सावित्रीपणाची कथा मराठीमध्ये. प्राचीन काळी अश्वपती नामक राजा होता. त्याची पत्नी मालविका आणि त्यांना एक सुंदर, बुद्धिमान कन्या होती, सावित्री. सावित्री अतिशय पवित्र, बुद्धिमान आणि तेजस्वी होती. तिचे रूप एवढे सुंदर होते की देवताही तिच्या सौंदर्याचे वर्णन करीत. वयात येताच सावित्रीस योग्य वर मिळावा म्हणून अश्वपती राजाने योग्य वर शोधायचे कार्य तिच्यावर सोपवले. अनेक देश पाहून तिने सत्यवान या राजपुत्राची निवड केली. सत्यवान हा अंध राजा द्युमत्सेन यांचा पुत्र होता. एकेकाळी तो राजा होता, परंतु अंधत्वामुळे राज्य गमावून तो अरण्यात राहू लागला होता. सावित्रीने सत्यवानाशी विवाह करण्याचा निर्णय घेतला. नारद ऋषींनी सावित्रीला सांगितले की सत्यवान फार दिवस जगणार नाही, फक्त एकच वर्ष उरेल त्याच्या आयुष्यात. पण सावित्रीने ठामपणे सांगितले की ती त्यालाच पती म्हणून स्वीकारेल. विवाहानंतर सावित्री आपल्या सासरच्या जंगलातील झोपडीत राहू लागली. तिने निष्ठेने आपले कर्तव्य पार पाडले आणि सत्यवानाच्या आयुष्याची मोजणी सुरू झाली. अखेर तो दिवस आला, सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस. त्या दिवशी सावित्री सत्यवानासोबत जंगलात गेली. सत्यवानाला झाड कापताना थकवा आणि चक्कर आला. तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला आणि त्याचे प्राण निघाले. अत्यंत शांततेने यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन चालले. सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमराजांनी तिला परत जाण्यास सांगितले, पण तिच्या शहाणपणाने, भक्तिभावाने आणि बोलण्यातल्या नम्रतेने ते प्रभावित झाले. त्यांनी तिला वर मागायला सांगितले. सावित्रीने तीन वर मागितले. तिच्या सासऱ्याला पूर्वीचे राज्य आणि नेत्रदृष्टी परत मिळो, तिच्या पित्याला योग्य वंशज मिळो आणि तिला सत्यवानसह दीर्घकाळ संसार करता यावा. तिसरा वर ऐकताच यमराज थांबले, कारण सत्यवान तर मरण पावलेला होता. पण सावित्रीच्या चातुर्यामुळे त्यांनी सत्यवानाचे प्राण परत दिले. यमराज संतुष्ट झाले आणि म्हणाले, तुझ्या पतिव्रतीच्या निष्ठेमुळे मी प्रसन्न झालो आहे. सत्यवान पुन्हा जिवंत होईल आणि दीर्घायुष्य भोगेल. सत्यवान शुद्धीवर आला. ते दोघे घरी परतले. सासरे द्युमत्सेन यांना दृष्टी मिळाली, त्यांचे राज्य परत मिळाले आणि सर्वत्र आनंद झाला.